shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी ganpatiची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करायची ही परंपरा आहे. फाल्गुन मास अर्थात आपल्या मराठी वर्षातील शेवटचा महिना आणि त्यात आली आहे ही chaturthi. ह्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी chaturthi म्हणून ओळखलं जातं. 28 मार्च रोजी संध्याकाळी 6:56 चतुर्थी तिथी सुरू होईल आणि 29 मार्च रोजी रात्री 8:20 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे हे व्रत आज केले जाईल. आणि आज चंद्रोदयाची वेळ जी आहे ती रात्री 9:28 आहे. ganpati बाप्पाला प्रथम पूजनीय देवता म्हटलं जातं. ganpati हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येकाच्या वाटेत असणारे जेवढे पण विघ्न आहेत ते दूर करतात. श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील ganpati बाप्पांना समर्पित आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडकलेली कामं पूर्ण होतात, तसंच सुख समृद्धी मिळते. आजच्या दिवशी आपल्याला ganpati बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं आणि आपल्या सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तता देखील मिळते. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये या झाडाचं फक्त एक पान जाळायचं आहे, ज्यामुळे भिकारीही करोडपती होईल. अर्थात आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अगदी 24 तासामध्ये आपल्याला श्रीमंतीचा योग येणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आजच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. आता दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. म्हणजे आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्याला घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. हिंदू धर्मशास्त्रामध्ये अशी काही झाडं सांगितली गेली आहेत ज्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि अशा काही विशेष तिथीला ह्या झाडांपासून काही उपाय केले किंवा ह्या झाडांना स्पर्श केला तर आपल्याला आपल्या मनासारखं फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी जे आहे फक्त एक पान पांढऱ्या रुईचं आपल्या घरी घेऊन यायचं आहे.
कारण रुईचं झाड भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच या झाडामध्ये भगवान गणेशाचा वास असतो आणि म्हणूनच जर आपण आज संकष्टीच्या दिवशी ह्या झाडाचं पान आपल्या घरी घेऊन आले तर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटही दूर होणार आहेत. हे पान घरी घेऊन आणल्यानंतर जे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्या पानाची आपल्याला पेस्ट म्हणजे आपल्याला वाटून घ्यायचं आहे हे पानाला आणि ह्याची पेस्ट तयार करायची. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये जे आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि त्या तुपामध्ये आपल्याला ही जी आपण रुईच्या पानाची पेस्ट तयार केलेली आहे ती पेस्ट आपल्याला टाकायची, ती मिक्स करायची आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात ही घालून घ्यायची आहे. आता हा जो आपण दिवा घेणार तर तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतो तो घेऊ शकतात किंवा तुम्ही कणकेपासून दिवा बनवला तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर आपल्याला हळदी कुंकून एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकवर जे आहे एक मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर जे आहे आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. हा सर्व उपाय करायच्या अगोदर जे आपल्याला ganpati बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला ganpati बाप्पांची पूजाही करायची असते. आता हा जो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या ganpati बाप्पांसमोर आपल्याला हा दिवा, ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ganpati बाप्पांसमोर बसून जे 108 वेळा आपल्याला ganpati बाप्पांचा जप करायचा, म्हणजे ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला एक वेळा ganpati अथर्व शीर्षमचं सुद्धा पठण करायचं. त्यानंतर ganpati बाप्पांना हात जोडून आपल्याला प्रार्थना करायच्या आहेत. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत, संकट आहेत की आपल्या कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला ganpati बाप्पांना बोलायच्या आहेत. आता हा उपाय जर तुम्ही सकाळी केला तर तुम्हाला संध्याकाळी पुन्हा ह्या दिव्यामध्ये तूप हे टाकायचं, म्हणजे हा दिवा जो आहे आपल्याला अखंड दिवसभर प्रज्वलित राहील ह्याची काळजी घ्यायची आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय सकाळी करायला नाही जमलं तर तुम्हाला ह्याचप्रमाणे जे संध्याकाळीसुद्धा ही पूजा करायची आहे. म्हणजे तुम्हाला रुईचं पानाला वाटून घ्यायचं आहे, तुपामध्ये त्या पेस्टला मिक्स करायचं आहे आणि दिव्यामध्ये एक फुलवात टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला ganpati बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आणि त्याबरोबर त्या दिवासमोर बसून आपल्याला काही सेवा देखील करायची आहेत. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही हा उपाय करू शकतात. आता संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आहे गुरुवारी, शुक्रवारी स्नान झाल्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे आपल्या देवघरामधनं उचलायचा. आता ह्या दिव्याखाली ज्या तांदळाची रास आहे ती तांदूळ जी आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायची आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्ही हा दिवा कणकेपासून बनवलेला असेल तर एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. जर तुम्ही मातीची पंती किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा वापरला असेल तर तो दिवा तिकडनं काढून टाकायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण रुईचं जे झाड आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर ह्या झाडामध्ये साक्षात ganpati बाप्पांचा वास असतो आणि जर ह्या रुईच्या पानांपासून आपण हा उपाय संकष्टीच्या दिवशी केला तर त्यामुळे आपल्यावर निश्चितच ganpati बाप्पा फारच लवकर प्रसन्न होणार आहेत आणि आपली कठीणातील कठीण इच्छा देखील ganpati बाप्पा पूर्ण होणं करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.